मी सम्राट साळवे, रिपोर्टर, बहुजन जागृती, ठाणे. माननीय मिलिंद राक्षे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली यम स्टार ईगल ग्रुपच्या वतीने परतूर तालुक्यातील सहा डिसेंबरला जाणाऱ्या सर्व भीम अनुयायांना परतूर रेल्वे स्टेशन येथे मोफत अन्नदान करण्यासाठी त्यांनी पुढाकीचा पाऊल उचलला आहे. त्या निमित्ताने बैठक घेण्यात आली. यम स्टार ईगल ग्रुपचे युवा अध्यक्ष माननीय मिलिंद भाऊ राक्षे यांच्याबरोबर युवा नेतृत्व अरविंद राक्षे, कुलदीप राक्षे, अतुल राक्षे, सुदेश पायकराव, अनिकेत भदरगे, दीपक मेटे, आकाश कोळे, आकाश ढोले, आनंद ढोले, राज मस्के, विकी जाधव व तसेच मानवी हक्क जनजागृती फाउंडेशनच्या जालना जिल्हा अध्यक्ष सुरेखाताई कांबळे यांनी प्रमुख उपस्थिती दाखवली. बातमी परतूर, जिल्हा जालना, महाराष्ट्र.